याला कोण खतपाणी घालत आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. अजून किती बळी हवे आहेत या न्याय व्यवस्थेला? सांगा सरकार, सांगा. अजून किती बळी हवे आहेत या न्याय व्यवस्थेला? इथे बसलेली माझी ताई, तिच्या डोळ्यातील अश्रूंना किंमत नाही का? माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आर्त किंकाळी फोडत आहे माझी ताई, तरी तुम्हाला पाझर फुटत नाही का? सो सरपंच, का आता आम्हीच कायदा हातात घेऊन न्याय करावा का? अशी वेळ येऊ देऊ नका. सो सरपंच संतोष देशमुख यांची यांच्या हत्येतील सूत्रधार वाल्मिक कराड, आरोपी, सह आरोपी यांना कठोरात कठोर शिक्षा देऊन लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुमचं आहे सरकार, तुमचं आहे. गुन्हेगारांना पाठबळ देणाऱ्या धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकलपट्टी करावी. कारण एक वेळ समाजात गुंड तयार होणं समजू शकते, परंतु गुन्हेगारांना पाठीशी घालणं, त्यांचं समर्थन करणं हे सर्व समाजासाठी घातक आहे. याचा तात्काळ बंदोबस्त झालाच पाहिजे. ना जात पर ना धर्म पर, ना जात पर ना धर्म पर.